श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही, फक्त या पंधरा गोष्टी करा.
तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका.
तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीवर कधीच डोळा ठेवू नका.
घरातील सर्वांनी एकत्र राहा.
घरातील सर्वांनी एकत्र राहा.
एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल.
एकत्र राहाल तर प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल.
एकमेकांना एकमेकाची मदत होईल आणि घराची प्रगती होईल.
एकमेकांना एकमेकाची मदतसुद्धा होईल आणि घराची प्रगती होईल.
चार माणसामध्ये आपल्या माणसाबद्दल वाईट बोलू नका.
चार माणसामध्ये आपल्या माणसाबद्दलच वाईट बोलू नका. तो करत असलेल्या चुका सगळ्यांना सांगत बसू नका. त्याला अपमानित करू नका. घरच्या गोष्टी चव्हाट्यावर आणू नका. लोक रडून ऐकतील आणि इतरांना हसून सांगतील. घरचा तमाशा करू नका. झाकली मूठ सव्वा लाखाची आणि उघडली तर ती कवडी मोलाची होऊन जाईल. आईवडिलांनी जर संपत्तीचे योग्य वाटे केले तर सगळे खुश होतील आणि हे वाटे सगळे आनंदात असताना केले तर संबंधही टिकून राहतील, नाती टिकून राहतील. भावा बहिणीमध्ये प्रेम राहिल्याने एखाद्या कार्याला, प्रसंगाला भाऊ बहिणी एकत्र येतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर तुम्ही एकत्र राहाल तर दुःख, चिंता, क्लेश कमी होईल. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्य आरोग्याची हमीसुद्धा मिळेल. कोणतेही आजार मागे लागणार नाहीत. एकमेकाकडे अधूनमधून आलं गेलं पाहिजे. हा माझ्याकडे का येत नाही हा विचार करून माणूस खंगतो आणि अनेक आजार लावून घेतो. राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती यांच्या मागे लागू नका. हल्ली आपल्याला एक किंवा दोनच मुलं असतात, त्यामुळे फार काही कमवून ठेवण्याच्या मागे लागू नका. जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी कमवण्याची गरजसुद्धा पडणार नाही आणि जर तुमची मुलं नालायक असतील तर तुम्ही कमावून देखील त्यांचा काही उपयोग नाही, कारण मुलं चांगली असतील तर ती स्वतःच्या हिमतीवर कमवतील. खरं आहे ना मित्रांनो? मुलं नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावलं तरी ते एका सेकंदात त्याची वाट लावतील. प्रॉपर्टी गोळा करण्यापेक्षा माणसं गोळा करा, नाती जपून ठेवा. माणूस खूप श्रीमंत झाला की माणूस सोडून देतो आणि कुत्री पाळायला लागतो. त्याला टॉमी, जिमी नाव देऊन कवटाळतो, गाड्यांमधून फिरायला घेऊन जातो. जिमी नाव ठेवून कवटाळतो, गाड्यांमधून फिरायला घेऊन जातो. कुत्रं कितीही प्रामाणिक असलं तरीही त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला जिवंत माणसाची गरज असते. खरं आहे ना? नाती जपा, त्यामुळे आयुष्य निर निरोगी राहील, गोळ्या कमी होतील, दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी हमी देखील मिळेल. बहिणीकडे, भावाकडे अधूनमधून जात जा. बहिणीला घरी बोलवत जा. वहिनीला मान द्या. सासऱ्याची मन जपा, म्हणजे ती माणसं तुम्हाला जपतील. त्यामुळेच तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. नाहीतर तुम्हाला अनेक आजार लागतील. औषध, गोळ्या, दवाखाना, कोर्ट कचेऱ्या मागे लागतील आणि जीवन जगण्याचा कंटाळा येईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जर का तुम्ही आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.